मी आत्ता आलो आहे ठाण्याच्या CKP हॉलला. इथे एक आगळी वेगळी स्पर्धा भरवली गेलेली आहे. CKP म्हणजे खवय्ये, खाण्यामध्ये माहीर, आणि जसे खाण्यामध्ये माहीर तसे बनवण्यामध्येही तेवढेच चोखंदळ. आत्ता या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे आणि इकडे विविध खाद्यपदार्थ मांडलेत. तुम्ही पाहू शकता टेबलावरती सगळं मांडलेलं आहे आणि स्पर्धक पण आहेत, आयोजक पण आहेत, प्रेक्षक पण आहेत, पारितोषिक विजेते पण आहेत. आपण इथून सुरुवात करूया. हे जे मला वाटतं परीक्षक मंडळ असावं, बरोबर ना? स्वागत मंडळ आहे, स्वागत मंडळ आहे. ओके ओके, अच्छा. तर हे सगळ्या गृहिणी, CKP गृहिणी बसल्यात आणि इथे पदाधिकारी आणि परीक्षक पण यांच्यामध्ये असणारच. तर ही जी आता तुम्हाला मी एकेका पदार्थाकडे घेऊन जाणार आहे. त्या पदार्थांमध्ये हा शाकाहारी गोड पदार्थांची ही मांडणी आहे इथे. हा आहे तृतीय क्रमांक विजेता पदार्थ, गोड पदार्थ. आणि बघा किती सुरेख मांडणी केलेली आहे. जसं पदार्थ बसवण्याचं कौशल्य असतं ना, तसं ते प्रेझेंटेशनचं पण एक कौशल्य आहे आणि ते पुरेपूर जपत आता हा प्रथम क्रमांकाचा साटोऱ्या, काही काही गाजराचा, काही काही पदार्थ असे असतात ना की जे खरंच पारंपरिक असतात आणि जे आता ना आपल्याला ऐकायला किंवा पाहायला तर सोडा, ऐकायला पण मिळत नाहीत.
गाजराचा.
मग त्यातला हा आमचा CKP पारंपरिक पदार्थ कानवले. कानवले तसं त्याचंही आणि अरे वा, आणि ह्यामध्ये सुद्धा आत्ता जो हंगाम सुरू आहे गाजराचा, त्या गाजराचा वापर करत हे गाजराचे कानवले बनवलेत.
गाजराचे.
इथे मालपोवा, गाजराचा मालपोवा, यालाही द्वितीय पारितोषिक मिळालेला.
हा मालपुवा आहे.
अरे वा,
हा गाजराचा अनारसा आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. आत्ता ह्या सगळ्या पदार्थांची मांडणी आपण पाहिली. आपण आता गप्पा मारूयात या स्पर्धेचे जे मंडळ आहे त्यांचे अध्यक्ष आणि
स्पर्धा
उपाध्यक्ष.
नमस्कार, मी शुभा प्रधान, स्नेहदाची अध्यक्ष. स्नेहदाच्या खाद्यपदार्थ स्पर्धेचं हे 42वं वर्ष आहे आणि आत्तापर्यंत मंडळाला ह्या स्पर्धेला स्पॉन्सर्स मिळालेले आहेत, देणग्या येत असतात हौशीने अजूनही. आता ट्रॉफीच्या स्वरूपातही आलेल्या आहेत, कॅशच्या स्वरूपातही आलेल्या आहेत. शकुंताई हजारनिसांकडून आहे, कराणींकडून आलेली आहे, वृषाली प्रधानकडून बऱ्याच देणग्या आलेल्या आहेत आणि त्या देणग्यांमधून आम्ही ही सगळी बक्षिसं देत असतो. आहे थोडा आम्हाला वाटतं की थोडा रिस्पॉन्स कमी झाला आहे, पण ज्या घेतात त्या आवडी हौशीने आणि कॉम्पिटिशन ह्या वेळेला तर फारच होती.
नाही, साधारणपणे या स्पर्धेचं कितवं वर्ष असेल?
हे 42वं वर्ष आहे.
हे 42वावं
वाव, 42वं वर्ष. म्हणजे गेली 42 वर्ष आपण CKP हॉलमध्ये, ठाण्याच्या CKP हॉलमध्ये ही स्पर्धा आयोजित करत असतो आणि ही स्पर्धेचे आयोजक स्नेहदा
ही स्पर्धा स्नेहदा.
आणि आमच्या वरिष्ठ बायकांकडनं आम्ही हे सगळं केलेलं आहे.
मंडळ आहे.
हा वारसा आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे.
हो ना, म्हणजे मला असं वाटतं की माझ्या आज्या किंवा काकी, मावशी, मामी सगळ्यांनी कधी
पण त्यांचा आदर्श आम्ही समोर ठेवून करतोय.
करतो आहात आणि त्या लोकांनी त्यावेळेस जी काही
खरोखर त्यांनी करून, मेहनत करून आम्ही पुढे ते चालू ठेवलेलं आहे.
म्हणजे त्यांनी ती परंपरा जी सुरू केली, तुम्ही आजही ती जपताय.
आजही जपतोय आम्ही.
त्यानिमित्ताने गृहिणींमधला तो बनवण्याचा उत्साह तुम्ही असा,
उत्साह आहे तो अजूनही.
क्या बात आहे. आणि आता मी थोडंसं आपण अजून काही पदार्थांकडे पण जाऊया. तुम्ही आम्हाला थोडी माहिती पण करून द्या. इथे हे सगळे आहेत, हे सगळे आहेत, हे
हे
हे पण शाकाहारी
शाकाहारी.
भरड धान्य, आता हे गेलं वर्ष
तिखट पदार्थ.
शाकाहारी.
आपलं ह्याचं झालं, भरड धान्याचं झालं, म्हणून ह्या वेळेला आम्ही सगळी भरड धान्यातून आम्ही तिखट पदार्थ करायला स्पर्धा ठेवली होती.
अच्छा.
त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला.
हे सगळे ज्वारी, बाजरी आणि नाचणी.
नाचणीच्या ज्वारीपासून बनवलेलं.
हे बघा, मी कडबोळी केलेली आहे, ती कुरकुरीत राहावी म्हणून
अच्छा, नाचणी ज्वारीपासून बनवलेलं
ज्वारी, बाजरी आणि नाचणी असे तिन्ही भरड धान्य.
कडबोळी आहे.
कडबोळी. क्या बात आहे. कडबोळी म्हणजे ना दिवाळीला ना मला ती माझी आजी बनवायची ना, ते कडबोळी आठवतात.
दिवाळीला हा,
आणि आता ना तो पदार्थ मिळत नाही हो, घरी कोणी बनवत नाही, म्हणजे ते हे झाले पार अगदी लुप्त झालेत.
खरंच आहे.
आणि हे बाकीचे पदार्थ तुम्ही पाहू शकता. बघा, पौष्टिक बिर्याणी.
पौष्टिक बिर्याणी आहे.
भरड धान्याचीच ही बिर्याणी
बिर्याणी केलेली आहे.
म्हणजे आता हल्ली जे स्प्राउट्स आणि ते सगळं त्याच्यापासनं हे एक काहीतरी वेगळे पण आहे.
हो,
म्हणजे घरात जेवायला जर का एरवी बिर्याणी खाण्यापेक्षा पौष्टिक बिर्याणी, क्या बात आहे.
ही पौष्टिक खाल्लेली चांगली.
हा तृतीय क्रमांक विजेता हा पदार्थ,
तृतीय क्रमांक आहे मुलेठी वाली बाईट्स.
क्या बात आहे. याला प्रेझेंटेशन बघा, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी वापरलेले पदार्थ पण मांडलेले आहेत, त्याची रेसिपी पण लिहिलेली आहे. म्हणजे असं काही नाही की मी बनवलं मग बाकी कोणी बनवायचं नाही, तुम्ही पण बनवा. हा प्रोत्साहन हे सगळ्यात महत्त्वाचं. मजा आली.
हे प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे रश्मी चित्रे,
आणि विजेती ही.
ओ हो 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 हो, शेवटी आपल्याला सापडल्या त्या गृहिणी सापडल्या ज्या आपल्याला प्रथम क्रमांक तर मिळवला आहे पण आम्हाला खाऊ पिऊ घालणार आहेत.
वरीचे व्हेज कटलेट. प्रथम क्रमांक मिळवला. आणि शिवाय
क्या बात आहे, क्या बात आहे. गंमत केली. पण हा पदार्थ वरीचे व्हेज कटलेट, अरे वा, हे मला ना कळत नाही, हे तुम्हाला कल्पना सुचतात कशा? हे असं मांडायचं, हे बघूनच ना असं ना जिभेवरनं असं काहीतरी विचित्र व्हायला लागतं. हे माझी पण आता ना बोबडी वळायला लागलेली आहे बघूनच ते. तर ह्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला जरा ब्रीफ करा ना, काय म्हणजे कसं सुचलं हे?
हे वरी आपला विषय होता मिलेट्स वापरायचे आहेत ना, ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी, तर हे वरीपासून बनवलेत.
हां हां.
ह्याच्यात एकदम मिनिमम तेलाचा उपयोग आहे, अगदी एक 2-3 चमचेच, आणि भाज्या आहेत, सो जास्तीत जास्त पौष्टिक आहे.
अच्छा. हां. ओके ओके ओके, छान, मस्त. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि असेच बक्षिसं मिळवत राहा. छान छान वाटलं.
ही भेळ आहे,
हां, मोड आलेल्या ज्वारी बाजरीची भेळ. अच्छा, हे म्हणजे असं संध्याकाळी टाइमपासला खायला एकदम सुंदर पदार्थ आहे हा. क्या बात है.
हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे.
अच्छा
हां, देशी पौष्टिक रॅप.
रॅप आहे,
अच्छा अच्छा, म्हणजे हे मला वाटतं थोडं फ्रँकीसारखं दिसतंय मला, फ्रँकीच्या पद्धतीने त्यांनी केलेलं दिसतंय. हां,
हे देशी परदेशीचं फ्युजन झालं.
ओ क्या बात, मस्त मस्त. आणि आता ना CKP पारंपरिक जी गोष्ट आहे तिकडे आपण जाऊया. CKP लोकांना मांसाहार करणे हा अतिप्रिय असतो आणि त्या दृष्टीने हे सगळे मांसाहाराचे पदार्थ, बटर गार्लिक चिकन मी तुम्हाला मुद्दामून दाखवतोय, तुम्हालाही असं वाटलं पाहिजे कधी एकदा हे बनवतो आणि खातो. रेसिपी लिहिलेली आहे, ही बघा, छानपैकी रेसिपी लिहिलेली आहे.
हे प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे.
क्या बात, अरे वा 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 वा.
प्रथम क्रमांकाची हीच रश्मी चित्रेचीच आहे.
रोजाली कबाब हे रश्मी चित्रे यांनी केलेलं आहे, त्यांना पहिला क्रमांक मिळालेला आहे.
रश्मी.
रश्मीताई कुठे आहात तुम्ही?
आणि ह्या मांसाहारीमध्ये प्रथम क्रमांक जिला मिळतो तिच्यासाठी एक CKP सुगरण ट्रॉफी जी
प्रॉन्स
ट्रॉफी, ओ
आहे ती आपल्या
ही रश्मी चित्रे यांना मिळालेली आहे.
प्रतिभा मेढेकरनी स्पॉन्सर केलेली आहे आणि ती
पुन्हा एकदा, म्हणजे आता शाकाहारीमध्ये पण आणि मांसाहारीमध्ये पण, म्हणजे तुम्ही दोन्ही ठिकाणी बाजी मारली, म्हणजे दोन्ही ट्रॉफ्यांवरती आपले पाय असे रोवून उभे आहात तुम्ही.
मांसाहारीमध्ये पण.
तुम्हाला पुन्हा एकदा पुढच्या वेळेस बघायला आवडेल असेच वेगवेगळे पदार्थ घेऊन.
घट्ट रोवून
आणि आम्हाला खायला घाला. द्वितीय क्रमांक.
हा एक पदार्थ खिमा बर्गर उत्तेजनार्थ पारितोषिक आहे, पण परत एकदा सुरेख मांडणी. आणि हा आहे तृतीय क्रमांकाचा पदार्थ, Spicy chicken nuggets.
spicy chicken nugget.
एरवी नगेट्स आपण ना बाजारातनं आयते आणून खूप वेळा पाहिलेले आहेत, पण घरी करतही असतील, पण या स्पर्धेमध्ये ठेवण्यामागचं प्रयोजन ही तसंच असणार की लोकांनी त्यातनं प्रेरणा घ्यावी.
हे द्वितीय क्रमांक आहे.
शाही चिकन चटणी रोल.
शाही चिकन चटणी रोल.
मेधा राजे यांना मिळालेलं आहे.
आता मला ना असं वाटतंय की हे सगळं काढावं आणि छानपैकी याचा आस्वाद घ्यावा. पण
मिळेल ना, तो पण मिळेल संध्याकाळी.
हो ना, नक्कीच देऊ आम्ही.
तर अशा रीतीने ह्या सगळ्या स्पर्धेचा एक छोटासा आपण आढावा घेतला आणि प्रेक्षकही इथे आलेले आहेत त्याचा आनंद घेण्यासाठी.
प्रदर्शन संपलं की मिळेल.
चला भेटूया पुढच्या वर्षी पुन्हा एकदा. आणि ह्या स्पर्धेच्या निमित्ताने ही एक वेगळी स्पर्धा, आगळी वेगळी स्पर्धा भरवलेली आहे. ह्या स्पर्धेचं नाव आहे आयत्या वेळची स्पर्धा आणि ह्याच्यामध्ये सुद्धा पुष्परचना हा विषय आहे आणि प्रत्येकाने आपापल्या परीने वेगवेगळ्या पुष्परचना केल्या. फुलांची रांगोळी म्हणत हवं तर
ही छान स्पर्धा.
द्वितीय क्रमांक विजेती ही फुलांची रांगोळी आणि आपल्यासमोर स्वतः दस्तूर खुद्द स्वतः पारितोषिक विजेत्या.
या बघा.
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. ही स्पर्धा भरवण्याचं आयोजकांचं तुम्ही एकदम तंतोतंत त्याला
आणि ॲक्च्युअली आयत्या वेळेसची स्पर्धा म्हणजे आयत्या वेळेसच आम्ही नाव दिलं आणि सगळं सामान आणलं पटापट 10 मिनिटाच्या आत आम्ही स्पर्धेत उतरलो असं झालेलं आहे.
काय म्हणजे आयत्या वेळी, म्हणजे असं आयत्या वेळी म्हणजे इथे येऊन स्पर्धा जाहीर करायची, मग तुम्हाला अर्धा तासाचा वेळ दिला जातो आणि मग तुम्ही येऊन करायचं.
ॲक्च्युअली एका वेळेस सगळ्यांची स्पर्धा होते, म्हणजे सुरू अर्थात.
क्या बात आहे, वा. आणि इथे आपण पाहतोय ही जी पुष्परचना आहे तृतीय क्रमांक त्याच्या पारितोषिक विजेत्या.
मी जयश्री दळवी आणि इथे तृतीय क्रमांक मिळाला आहे. आपण आयत्या वेळेला भराभरा मार्केटात जाऊन फुलं आणली आणि हा खरंच
खरंच आयत्या वेळेस केली.
म्हणजे विषय पण त्यांनी असं तुम्हाला इथे आल्यावर दिला.
तसं. नाही नाही, विषय आधी दिला होता, पण त्यांनी स्पर्धा आयत्या वेळेला उत्स्फूर्त असं
आणि ते आयत्या वेळेस आमची डोकं
भाग घेतला.
भाग घेतला की आपण पण घेतला पाहिजे भाग.
नाही, तो विषय आमच्या मनामध्ये
आणि हे जे आहे ना प्रथम क्रमांक, हा प्रथम क्रमांक हा जरा वर आहे, कामात आहेत थोड्या, तर यांचं पण बघा दिव्यांनी त्याला खूप हे आलंय.
हां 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 वा. म्हणजे हे बघितल्यानंतर ना मला ती दिव्यांची अमावस्या, दिव्याची आवस, त्यावेळेला दिवे मांडणी आणि त्याच्याबरोबर फुलांची आरास.
हा मांडायची. परीक्षकांनी आता असं सांगितलं ह्या रांगोळीबद्दल, एक तर दिवे आणि दुसरं टिश्यू पेपरचा जो वापर केलाय त्यांनी ती फुलं फ्रेश राहिली आहेत.
हा म्हणजे
परीक्षकांनी हे सांगितलं.
खाली टिश्यू पेपर घातला.
म्हणजे ही एक कल्पना त्यांना आवडली की रांगोळीतली फुलं सुकता कामा नये.
कल्पना त्यांना आवडली की रांगोळी आणि दिसायला तर तो खालती जमीन फ्लोअर दिसतोय
परीक्षकांनी सांगितलं खूप छान
ती खास
ना,
खरंय.
करून त्यांनी म्हणजे नोंद केली ती
नवीन आयडिया होती ती.
मेन्शन केलं.
मुद्दाम.
हा
नाही काय माहिती आहे का, जसं तुम्ही सगळ्याजणी खाद्यपदार्थ बनवण्यामध्ये माहीर आहात किंवा तरबेज आहात, तसंच आपल्या CKP गृहिणी ह्या अशा विविध कलेमध्ये निपुण आहेत.
कलेत पण
म्हणजे लिखाण, गायन, वादन ह्या सगळ्या गोष्टी आल्याच, पण त्याबरोबरीने पदार्थ बनवून
आहेच.
ही कला.
आणि हे
संस्कृती जपतोय त्या निमित्ताने आपण.
फुलांची रांगोळी.
फुलांची रांगोळी आपली संस्कृती जपतोय.
या व्हिडिओच्या निमित्ताने ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवूया.
पोचवूया खरंच आहे.
सो म्हणजे पुढच्या वेळेस तुम्हाला भाग घेणारे लोक.
नक्कीच भाग घेतील स्पर्धक यायला पाहिजे.
येस,
जास्ती आम्हाला स्पर्धक यावेत असं वाटतंय, पण
जास्तीत जास्त लोकांनी भाग घ्यावा.
क्या बात आहे.
थोडे कमी झालेत आता, त्याला काही इलाज नाही आहे. पण ही तुमची आयडिया अतिशय सुंदर आहे, म्हणजे हा जास्तीत जास्त पोचेल आणि पुढच्या वर्षी आम्हाला
हा.
आणखी जरा एंट्रीज वाढल्या आणखीन काही तर खरंच आम्हाला जास्ती आनंद होईल.
भरभरून प्रतिसाद मिळेल. हो. आणि CKP म्हणजे हौशीच बायका ना.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि असं नाही की ही फक्त सीकेपींपुरती मर्यादित नाही आहे.
हां,
ठाण्यातल्या सगळ्या संस्था आणि कुठच्याही ज्ञातीच्या बायका इंडिव्हिज्युअली संस्थेतर्फे भाग
देतो आम्ही
भाग घेऊ शकतात.
घेऊ शकतो. आणि फक्त ठाण्याबाहेरच्या ज्या आहेत त्या मात्र CKP असाव्यात.
त्यांना नाही.
ओके,
हां,
ठाण्यातल्या कोणी म्हणजे
म्हणजे तसे नियम आहेत स्पर्धेचे.
पण या स्पर्धेत बदलापूरहून पण बायका येतात भाग घ्यायला.
पूर्वी काही वेळेला म्हणजे
आता
अच्छा, हो.
आता
आहे स्पर्धक
मला
बदलापूरहून आलेल्या स्पर्धक
म्हणून.
मला तेच आठवतंय की जेव्हा आम्ही पूर्वी यायचो ना, तेव्हा आपला पहिला मजला म्हणजे जुना CKP हॉलचा तो
हो पूर्ण भरलेली
फुल भरलेला
पूर्ण भरलेला असायचा.
टेबल असायची अगदी.
पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तुम्हाला असाच चांगला प्रतिसाद मिळत राहील याबद्दल.
प्रतिभाताई कणेकरांसारख्या ज्येष्ठ साहित्यिक आज आपल्या ह्याला, ज्येष्ठ म्हणजे कमालीच्या ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ, त्या आज आपल्या
हो, काय हे सांगताय? श्रेष्ठ आणि त्यांचं खरं श्रेष्ठत्व जास्त महत्वाचं आहे, कारण एवढी पुस्तकं आहेत त्यांची, एवढे लेक्चर्स देतात आणि त्यांचं लेखन
प्रदर्शन बघायला आलेल्या आहेत.
क्या बात आहे.
म्हणजे खरोखर वाखाणण्यासारखं.
नाही, तुमचं प्रोत्साहन असं हवंच सगळ्यांच्या पाठीशी, त्यामुळे
त्या जोरावरच आम्ही हे सगळं करतो.
करतो.
खरं आहे.
नाही, तुमचे उत्साह इतके दांडगे असतात सगळ्यांचे.
चला, धन्यवाद. Thank you.